हा मित्रांनो, बघा, मी कांद्याची पात आणि शेंगदाण्याचं कूट आणि चपाती आणि भात इथं आहे. मी असं का बसलो असेल म्हणजे आपली पत्नी जर काय रागात आली तर पळून जाता येते म्हणून मी बसलो असं. पळून जाता.
चांगलं चांगलं तर बसा ना, आज का बसले?
रागाच्या भरात भीतीपोटी असं बसावं लागलेलं आहे.
का?
असं शिवा खाण्यापेक्षा पळून गेलेले बरं राहते.
सरळ सरळ बसा ना खाली.
असं बसलं तर उठून काय राग आला तुला, रागाच्या भरात मग काय शिवा खाण्यापेक्षा असं असं बसून पळून गेलेले बरं जमना काय माय बाला.
बसता येईना झाले का? जास्त पोट आले.
मांडी
हा. जास्त पोटामुळे बसता येईना झाले का?
पोट बाळ पायाने आले.
अरे, ते टीव्हीला तर बातम्या तर बंद करा पहिले, जेवण तर करा.
बघा मित्रांनो, अशी भाजी खावा गावरान. बस झालं I my, बस झालं ए माय बाया जाय नको माय, एवढं पोट भरलंय. गावाकडं असं खातात मित्रांनो.
गावाकडे चांगलं बसतात व्यवस्थित.
असंच बसतात हा.
तर ताट खाली ठेवतात ना, तुमच्यासारखं हातात नाही घेत.
I my, भीती पोटी असं पळून राग राग केलं तर पळून जाता येते. तू जर एकदम अकराळ विक्राळ झाली तर
काय बकरे? बंद कर चालू.
असं राग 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 केली तर विक्राळ केली तर असं पळून जाते, म्हणून मी असं बसलो माय बायला.
चला, तुम्ही जास्तच बोलाले. चला, मला पण भूक लागलेली आहे, करू दे जेवण.
माय.
चला, ठेवू का?
लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हसू राहिले का उगाच बळच हसू राहिले?
नाही माय, कॉमेडी व्हिडिओ आहे माय, कॉमेडी बोलावं लागते. कॉमेडीचं नाव म्हणलं तर कॉमेडी टाकावं लागते.
चला, बस करा, ठेवते.
हम्म.